माहेर म्हणजे अशी जागा जी पैशाने विकत मिळत नाही. माहेर म्हणजे अशी जागा जिथे कोण आपल्याकडून काहीही अपेक्षा करत नाही. अशी एक जागा जिथे हसणं, रडणं, खिदळणं, खाणं, पिणं याशिवाय आपण काहीही करत नाही, तरी तिथे कोणी आपल्याला जज करत नाही. पण माहेरी आई नाही तर खरंच काहीही नाही. आज ना सकाळी फार लवकर उठले. एरवी आता तिसरा चौथा दिवस असेल आजचा, रोज लेट उठणं होत आहे, पण आता माहीत आहे आजचा शेवटचा दिवस आहे आणि पप्पा ना नऊ साडेनऊला ऑफिसला जातात, म्हणून जरा लवकर उठले. म्हटलं तितकंच पप्पांसोबत जे आहे जास्तीचा वेळ घालवता येईल.
आईचा आणि माझा सकाळचं रुटीन बघा सेम आहे. मलाही म्हणजे सकाळी उठल्या उठल्या माझ्या गार्डनमध्ये जायला आवडतं. हो, भलेही मी सकाळी गार्डनला जास्तीचा वेळ नाही देऊ शकत, फक्त म्हणजे पाहून फेरफटका मारून मी माझ्या माझ्या कामाला लागतं लागते, कारण सकाळी टिफिन वगैरे बऱ्याच गोष्टी असतात. पण आई सकाळी या वेळेत तरी निवांत असते, कारण जे सकाळचं झाडणं म्हणा, रांगोळी म्हणा, ती कामं सोनू करते. सो तितका जो वेळ असतो ना एखाद तासाचा, तो आई प्लांट्सला देते. आणि पण तिची कामं माझ्यापेक्षा भरपूर जास्त आहेत बरं का गार्डनची, कारण माझं गार्डन फार छोटं आहे आणि आईचं गार्डन फार मोठं आहे. शिवाय ना मोकळ्या आभाळाखाली असल्यामुळे त्यातलं पाणीही लवकर सुकतं. थोडंफार का पाणी कमी झालं की प्लांट्सची पानं वगैरेही लवकर सुकून येतात. आणि इतरही बरीचशी कामं आहेत, जसं काल पाऊस येऊन गेला तर खूप सारं प्लांटमध्ये पाणी होतं, सो ते काढणं वगैरे तिचं हे सर्व काम चाललेलं. आणि इथे बघा आरूची आणि पप्पांची इतकी मस्ती चाललेली ना, ते म्हणतात ना बघा मुद्दलापेक्षा व्याज प्रिय, तसंच आहे आमच्याकडे सुद्धा. म्हणजे तिचे डोळे खराब होतील म्हणून अगं मोबाईल नको पाहू, अगं हे नको खाऊ, अगं हे खा, इतके पप्पा तिच्या मागे लागलेले असतात. म्हणजे मला आठवत नाही कधी पप्पांनी मला म्हटलं असेल असं करू नको का तसं करू नको. आणि खाण्यापिण्याच्या बाबतीत तर विचारू नका, म्हणजे बाहेर निघाले ना ऑफिसला जायला तरी मुलं खेळत जरी असली ना तर त्यांना शोधून शोधून विचारतात की सायंकाळी येताना काय आणू, कसं आणू. बापरे, इतकी काळजी आणि इतकं चाललेलं असतं ना त्यांचं.
हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सकाळी सकाळी मस्त वर येऊन बसली तर आरोही पण आली आणि तिच्या मागे पप्पाही आले. दोघांची कशाचे तरी भांडणं चालली, कशाचे तरी कशाला. आरोही सकाळी सकाळी टॅब घेऊन बसले आणि मग पप्पा तिच्यावर चिडचिड करतायत की फोन ठेवून दे, खेळू नको, पाहू नको. म्हणून त्यांचं जे आहे खालून वर, वरून खाली जे आहे पकडापकडी चाललेली. आरूचं काही नाही, पण पप्पांची मला भीती वाटते त्यांच्या पायामुळे. पण काही नाही, आरू पिहू आले की तेही अगदी लहान होऊन जातात, वय पण विसरतात आणि स्वतःची तब्येत पण विसरतात. आता बघा पाऊस येऊन गेलेला काल धो धो आणि असे फास्टमध्ये खाली चाललेत, वर येत आहेत. असं वाटतं पायरीवरून पाय वगैरे घसरला ना की माणूस जागेवरच बसायचा आहे.
पण त्यांना काही भीती नाही, त्यांना फक्त नातवंडासोबत मस्ती करायची असते. चला आता मी पण खाली जाते, जरा फ्रेश होते. अर्धा एक तास झालेत वरच बसून आहे. आई गार्डनचं काम करत होते आणि मी बसून होती इथे. आले की खरंच काहीच करावंसं वाटत नाही. झोपेतून उठले, पुन्हा झोपले, पुन्हा आता उठून इथे बसले आणि आता ना पुन्हा मला झोप येत आहे, पण मी झोपणार नाही. आता पटपटपट आंघोळ करते, फ्रेश कर होते. आज संडे आहे, उद्यापासून उद्यापासून आरू पिहूची स्कूल असणार आहे. सो आज म्हणजे आरू तर बोलते आपण बारा एक वाजेस्तोवर घरी जाऊ, पण मी म्हटलं जाऊ दे बाई, शेवटचा दिवस आहे, मस्त रात्री जाऊ आरामात, आपलं घर काही जास्त लांब नाही. सो पाहते आता फ्रेश होते, मस्त ब्रेकफास्ट वगैरे करते.
आईकडे ना म्हणजे काही छोट्या मोठ्या गोष्टी घ्यायला घ्यायच्या असतील ना तर बाजारात जायची वगैरे काहीही गरज नाही. दारावरच इथे कितीतरी गोष्टी येतात विकायला. मग भाजीपाला असू देत का कपडे असू देत, बेडशीट असू देत, पाणीपुरीवाला काय, आईस्क्रीमवाला काय, सर्व दारातच मिळतं.
लागली का पप्पाच्या हातात?
इथे बघा आईनं पुन्हा जुने बॅग वगैरे काढून बसली. आता तिने मागच्या वेळेस मला माझ्या साड्या वगैरे दाखवल्या होत्या. सो त्यातली जी एक साडी होती ती बिलकुलच यूज करण्यासारखी नव्हती. तिचा मी ड्रेस शिवून घेतला, तुम्ही बघितला ना. तर आईला वाटलं आता हे काही कपडे आहेत याचंही बघ काही करता येतं का. पण ते मंगेशचे कुर्ते वगैरे होते आणि इतके छान छान अगदी नवीनच्या नवीन. पण साहेबांचं वजन अचानक वाढलं आणि त्यांना ते होत नाही. अचानक नाही वाढलं, तो लहानपणापासून हेल्दीच आहे बरं का, पण त्याला कधीतरी टेन्शन आलं, जास्तीची कामं आले तर थोडंफार त्याचं वजन कमी होतं, पुन्हा तो पूर्वीसारखा होतो. आणि हे मी तुम्हाला कशासाठी एक्सप्लेन करते माहिती आहे का, कालचा परवाचा व्हिडिओ पाहिल्यानंतर माझ्या दोन तीन मैत्रिणींचे फोन आले आणि त्यांनी मला म्हणजे असं सांगितलं, मंगेशला सांग आधी वजन कमी कर. सो मंगेश, तू जर व्हिडिओ बघत असेल तर प्लीज माझ्या मैत्रिणींचं म्हणणं आहे बरं का, आधी वजन कमी कर, खूप लठ्ठ दिसत आहे म्हणून. सो बघा गं, तुमचा मॅसेज मंगेशपर्यंत पोहोचवला मी. चला आता आजी आल्यात. सो आजीसोबत मस्त गप्पा गोष्टी केल्यात. आजींना ना बोलायला भरपूर आवडतं. तुम्ही आजीला काही द्या नका देऊ, काहीही करा, फक्त आजीच्या चार पाच गोष्टी ऐका ना, आजीला भरवून पावतं. आजीला भरपूर बोलायचं असतं, पण होतं कसं कामाच्या गडबडीत आता मुलांच्या शाळा वगैरे असतात, सो ते छोटे मोठे मुलं आजींचं काही ऐकत नाहीत. आणि मग आजीचं म्हणणं असतं माझं कोणी ऐकत नाही ऐकत नाही, म्हणून इथे मी बसले होते. आजीचं चालू होतं बोलणं. मला काही गोष्टी कळतात आजीच्या, काही तर कळतही नाही, कारण आजी भरपूर म्हणजे हळूहळू बोलतात आणि इतके वेगवेगळे विषय काढतात, इतके वेगवेगळ्या लोकांविषयी बोलतात ना की त्यांना मी कधी बघितलंही नसतं किंवा त्यांच्याविषयी ऐकलंही नसतं. पण तरी मी हो आजी हो आजी करत आजीचं बोलणंही ते ऐकत होती. आणि खरं सांगू का इमानदारीने, खरंच यावेळेस मी सुद्धा म्हणजे मलासुद्धा ऐकावंसं नव्हतं वाटत, कारण आजी एकच एक विषय चार चारदा सांगते. पण तेव्हाच ना माझ्या मनात एक विचार आला की जेव्हा मी लहान असेल, बोबडी बोलत असेल, तेव्हा आजीलाही माझं बोलणं म्हणजे कळत नसेल, तरीसुद्धा ती प्रेमाने मी काय बोलते काय नाही ते ऐकत असेल आणि समजूनही घेत असेल.
शिवाय आजीने लहानपणी आमचे इतके लाड पुरवलेत ना, आम्हाला शहरात मिळत नाही म्हणून मग ती बोरं गोळा करून आणणं शेतातनं, त्यानंतर हुरडा, स्पेशली ज्वारीचा हुरडा असता असतो बघा तो. म्हणजे जोपर्यंत आजी शेतात जायची ना किंवा त्यानंतर शेतात जाणं बंदही केलं तर कुणी जर मामाकडचं आमच्याकडे येत असलं ना तर आजी स्पेशली शेतात जाऊन ह्या सर्व वस्तू मामांच्या हाताने किंवा मामे भावांच्या हाताने वगैरे आमच्यापर्यंत पोचवायची. बरं चला, मंगेशनं आज बाहेरनंच ब्रेकफास्ट घेऊन आलेला, सो तो केला. आणि त्यानंतर बघा इथे दारावर जशी मी बोलली आज बेडशीट विकायला आलेले आहेत आणि माझ्याकडच्या आधीचे जे काही बेडशीट आहेत तेही मी याच व्यक्तीकडनं घेतलेले आहेत. सो मी शोधत होती मला पाहिजे तसं एखादं बेडशीट मिळतं का, पण मला पाहिजे तसं काही बेडशीट मिळालं नाही. आणि त्यानंतर खरं सांगते माझी झोपायची इच्छाच नव्हती, आज मला झोपायचंच नव्हतं, पण अशी झोप आली आणि अशी झोपली ना मी काय डिरेक्टली जे आहे या मुलांच्या आरडाओरडीनेच मला जाग आला. आणि यांची इतकी आरडाओरड चालली, काही नाही काहीतरी गेम खेळत होते हे, म्हणजे मंगेश माझा मामे भाऊ आहे शुभम तो आणि पिहू आरू, आणि इतकी मस्ती चाललेली यांची का अशी दचकून मी जागी झाली. म्हणजे झोपमोड झाली माझी, पण त्यानंतर म्हणजे विचार केला बरंच झालं, कारण वेळ फार कमी होता माझ्याकडे, आजचा शेवटचा दिवस आहे आणि तोही झोपण्यात गेला असताना मग मला घरी गेल्यावर पस्तावा आला असता या गोष्टीचा. सो त्यानंतर आजीसोबत आम्ही काही व्हिडिओ काढलेत, फोटो काढलेत. बघा आम्ही एका फ्रेममध्ये चार पिढ्या तुम्हाला इथे दिसतो. त्यानंतर पुन्हा बसून बसून मला झोप यायला लागली होती म्हणून मी पटकन उठले आणि बाहेर आले. तर मैत्रिणीने आवाज दिला, अगं तू चाललीस ना आज, येणं बसणं थोडा वेळ. हा आमचा ना आवळीचा कट्टा आहे. आज मी दुपारी इथे बसलेली आहे म्हणून शूट घेते आहे, नाहीतर मागील तीन चार दिवस झाले आमचे रात्रीचा एक दोन याच कट्ट्यावर वाजतो आहे. आणि दरवेळेसचा रुटीन आहे, दर दिवाळीचा रुटीन आहे. इथे आमच्या गप्पा गोष्टी रात्री दहा साडेदहाला स्टार्ट होतात, तर रात्री एक कुठे वाजतो, दोन कुठे वाजतो आम्हाला कळतही नाही. मुलं आमच्यासोबत बसतात बसतात घरी जातात, झोपी जातात, पण आमच्या गप्पा काही संपत नाहीत. आणि खरं सांगू का, आम्ही लग्नाच्या आधी मैत्रिणी नव्हतो बरं का. म्हणजे ही साडीतली ताई दिसते आहे ना, ती माझ्यापेक्षा दोन वर्षांनी मोठी आहे. ही पूनम जी आहे गाऊनमधली ती छोटी आहे आणि माझ्या बाजूला आणखी एक ताई आहे, ती तर आमच्यापेक्षा सात आठ वर्षांनी मोठी आहे. आणि अशा पाच सहा जणी आम्ही बसत असतो. लग्नाच्या आधी आमचे क्लासेस वेगळे होते, आमच्या फ्रेंड्स वेगळ्या होत्या. क्वचितच म्हणजे ज्या दिवशी सुट्टी वगैरे असेल शाळेला त्याच दिवशी आम्ही भेटायचो किंवा एकत्र खेळायचो. पण आत्ता तर माहेरी गेलं की आमचं पहिले एकमेकींच्या आईंना विचारणं असतं, ती आली का, ती कधी येते, ही कधी येते वगैरे वगैरे. भरपूर गप्पा गोष्टी झाल्या. त्यानंतर घरी आले, थोडा वेळ फ्रेश वगैरे झाले आणि लगेच संध्याकाळ झाली. आणि आता तो क्षण ज्याची म्हणजे नकोसा वाटणारा क्षण, खरंच माहीत नाही यावेळेस का ते माझं मन इतकं जड झालेलं ना, म्हणजे मला आठवत नाही या चार पाच वर्षात कधी असं झालेलं. पण यावेळेस माहेरून माझा पायच निघत नव्हता, माझी इच्छाच नव्हती घरी यायची, खरं सांगते. असं वाटत होतं म्हणजे माहेरी एक तास जरी एक्स्ट्राचा घालवायला मिळाला ना तर असं वाटतं की किती म्हणजे किती मोठी गोष्ट आपल्याला मिळाली.
खरंच म्हणजे आरोहीचं चाललेलं दुपारच्या दोनच्या गाडीने जाऊ मम्मा, म्हणजे मला बॅग पॅक करता येईल व्यवस्थित, शाळेची तयारी करता येईल, असं करता येईल, तसं करता येईल. पण माझी माझं मनच होत नव्हतं, माझी इच्छाच होत नव्हती. असं वाटत होतं जाऊ दे आणखी दोन तीन तास जे आहे राहून घेऊ. खरं तर माझं माहेर सासर सर्व जवळ आहे, मी सतत येत असते, पण नेहमी कसं यायचं, बसायचं, चहा वगैरे पिला, अर्धा एक तास गप्पा गोष्टी केल्या की निघून जायचं. पण दिवाळी एक असं असतं की हक्कानं मला चार पाच दिवस राहता येतं. आधी ना मी खापरखेड्याला राहायचे ना तेव्हा तरी आरोहीचे पप्पा म्हणजे माहेर जास्त ठेवायचे मला की आपण सहा महिन्यातनंच येतो असं तसं. पण आता माहिती आहे का, जवळ आल्यामुळे ना महिन्यातनं दोन तीन महिन्यातनं चक्कर होतो, त्यामुळे मग असं राहायचं म्हटलं ना तर कशाला, तू मागच्या महिन्यात तर जाऊन आली, तू आत्ता तर जाऊन आली, तू नंतर तर जाऊन आली, असं जे आहे त्यांचे प्रश्न असतात. पण त्यांना काय माहीत म्हणजे माहेर पण काय असतं हे बायकाच समजू शकतात. माणसांनी किती प्रयत्न केला ना तर त्यांनाही जाणीव होणं शक्यच नाही. बरं चला, घरून निघाले आणि मंगेशचं चाललेलं मुलांना काहीतरी खाता का खाता का. सो इथे मुलांनी सँडविच आणि काय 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 खाल्लं, पण माझी काही इच्छाच नव्हती. पण पाणीपुरी दिसली तर म्हटलं चला छानपैकी पाणीपुरी तरी खाऊयात. सो पाणीपुरी खाल्ली आणि लगेच मग मंगेशने जे आहे जिथे आमची बस उभी असते ना पारसची, तिथे पोहोचून दिलं. पारसची बस म्हणजे फक्त आमच्या कॉलनीची असते आणि सेफ असते भरपूर, कारण त्यामध्ये फक्त आमच्या कॉलनीतलेच लोकं असतात आणि आजूबाजूचेच असल्यामुळे ओळखीचे असतात. त्यामुळे रात्रीची नऊची बस जरी असली ना तरी आम्ही म्हणजे अगदी सेफ फील करतो त्यामध्ये. पण इथनं बसपर्यंतचा जो रस्ता होता ना फार फार तर दहा मिनटाचा, पण मला असं वाटत होतं संपूच नये का माहीत नाही का, पण मला नकोसंच वाटत होतं आणि इतकं रडायला येत होतं ना, म्हणजे सांगू शकत नाही. इथे माझ्या चेहऱ्यावरनं तुमच्या लक्षात येईल.
पण खरं सांगू का, डोळ्यात एक अश्रू जरी आला असता ना तर माझा भाऊ मग म्हणजे खूप जास्त इमोशनल आहे माझ्या बाबतीत, मग त्याचं चालू झालं असतं काही त्रास आहे का ताई, तू का रडताय, किंवा म्हणजे बऱ्याच गोष्टी त्याच्या डोक्यात येतात मग. सो त्यामुळे म्हटलं म्हणजे खूप स्वतःला कंट्रोल केलं मी.
पण चला, माहेर पण म्हणजे कितीही दिवस राहिलं तर मन तर काही भरणारच नाही आणि आपले कर्तव्य आपले जबाबदाऱ्या त्याही काही टाकून आपल्याला चालणार नाही. उद्यापासून आरू पिहूची स्कूल आहे, सो वेळेत घरी पोचणंही गरजेचं होतं. घरी आली आणि पहिलं काम बघा काय केलं, आधी गार्डनमध्ये गेली, गार्डनमधले सर्व एकूण एक प्लांट चेक केलं, पाणी आहे का नाही आहे का, कशी काय अवस्था आहे. म्हणजे मला शंका होती की या पाच दिवसात माझे प्लांट्स बऱ्यापैकी गेले असतील, पण thank God अधूनमधून पाऊस येतच होता आणि त्यामुळे माझ्या गार्डनच्या प्लांटला बऱ्यापैकी पाणी मिळालं आणि त्यामुळे ते प्लांट्स व्यवस्थित होते. पण इथे बघा या खिडकीतल्या प्लांट्सला म्हणजे पाणी दिलंही नाही आरोहीच्या पप्पांनी आणि पावसाचं पाणीही म्हणजे त्यांना मिळालं नाही, तर ती बऱ्यापैकी सुकलेली होती. म्हणून आल्या आल्या हातपाय न धुता आधी सर्व प्लांट्सला व्यवस्थित पाणी दिलं.
घरी आली म्हणजे ॲक्टिव्ह मोड आपोआप ऑन होऊन जातो. माहीत नाही असं डोक्यात एक मला तर वाटतं एखादं बटन आहे की काय, माहेरच्या रस्त्याला लागलं की आळस मोड ऑन होतो आणि सासरच्या न रस्त्याला लागलं की तो ॲक्टिव्ह मोड ऑन होतो की काय. चला बऱ्यापैकी थोडी आवरावर वगैरे झाली करून त्यानंतर झाडांना पाणी वगैरे दिलं.
बरं चला तर आता आजचा व्हिडिओ मी इथे संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या आणि हो, व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट थ्रू नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर पण करा. चला बाय, टाटा.